मित्र हो नमस्कार. कसे आहात सगळे? मला खात्री आहे की आपण सर्वजण हसत खेळत आनंदात असाल. जरी उष्णतेचे दिवस असले, उन्हाळ्याचे दिवस असले तरीसुद्धा आपण आपल्या तब्येतीची काळजी घेत असाल अशी मला खात्री आहे. मित्र हो नमस्कार. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मित्र हो, आपण नवनवीन विषयावर व्हिडिओ बनवत असतो, आपल्याला ते नक्कीच आवडत असतील अशी मला आशा आहे. आजही एक असा नवीन विषय आपण घेऊन आलो आहे. मित्र हो, 16 संस्कार आपल्या आयुष्यात असतात. हिंदू धर्मामध्ये 16 संस्कार आपल्या आयुष्यात होत असतात आपल्यावर. तर त्या 16 संस्कारापैकी एक असलेला संस्कार म्हणजे उपनयन अर्थात मुंजविधी. तर मुंजविधी म्हणजे काय असतो? आपण म्हणण्यापेक्षा वैश्यवाणी, दैवज्ञ ब्राह्मण, ब्राह्मण अशा काही ठराविक लोकांमध्ये हा विधी केला जातो. आता अलीकडच्या काही काळात तो इतर समाजामध्ये सुद्धा केला जाऊ लागला आहे. तर हा आपण विधी म्हणून करतो, पण तो विधी नेमका असतो काय, तो कशासाठी करतात वगैरे याबद्दल आपल्याला खूप कमी माहिती असते. तर ती या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. तर मित्र हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा आणि व्हिडिओला आवडला तर नक्की लाईक करा. आता उपनयन अर्थात मुंजविधी म्हणजे गुरुच्या जवळ जाणं. वैदिक काळापासून चालत आलेल्या जानवं घालण्याच्या प्रथेला उपनयन संस्कार असं म्हणतात. हा संस्कार विवाह सोहळ्यासारखाच असतो. ज्या मुलाला जानवं घालायचं आहे त्याला घोड्यावर बसून कार्यक्रमस्थळी आणलं जातं. त्याला विवाह पद्धतीसारख्या मुंडावळ्या बांधल्या जातात. त्यांच्यावर गुरुजी मुंजीचे संस्कार करतात आणि मंगलाष्टकांच्या नादघोषात त्याची मुंज पार पडते. मंगलाष्टकामध्ये कुर्यात सदा मंगलम असं आपण म्हणतो आणि ह्याच्यामध्ये कुर्यात बटूर मंगलम असं म्हटलं जातं. जानवं घातल्यावर त्यासंबंधी काही नियम पाळावे लागतात. जसंही कोणत्याही कारणास्तव जानवं जर अपवित्र झालं तर ते ताबडतोब काढलं गेलं पाहिजे आणि त्या जागी दुसरं जानवं घातलं पाहिजे. डाव्या खांद्यावरून उजव्या भागाच्या कमरेपर्यंत असं जानवं घातलं जातं. जानव्याचे 3 धागे असतात. त्यामध्ये देवऋण, पितृऋण आणि ऋषीऋण याचे प्रतीक म्हणून हे 3 धागे मानले जातात. विवाहित व्यक्तीसाठी 6 धाग्यांचं जानवं असतं. त्यापैकी 3 धागे स्वतःसाठी आणि 3 धागे पत्नीसाठी मानले जातात. अविवाहित व्यक्ती जर असेल तर ती 3 धाग्याचं जानवं घालतं. 3 धाग्यांचं जानवं घालणाऱ्या व्यक्तीला आजन्म ब्रह्मचर्याचं पालन करणं आवश्यक आहे. आता 3 जानव्या तुम्ही लग्न होऊन 3 धाग्यांचं जर जानवं घातलं तर तुम्हाला ब्रह्मचर्य पालन करावं लागतं. जेव्हा तुम्ही लग्न करता त्यावेळी ते 3 धाग्यांचं जानवं बदलायला लागतं आणि ते 6 धाग्यांचं करायला लागतं.
त्यामुळे विवाह समारंभात जुनं 3 धाग्याचं जानवं उतरवून 6 धाग्यांचं जानवं घातलं जातं. आता या जानव्यावर जे तंतू असतात त्याच्यावर वेगवेगळ्या देवतांचं वास्तव्य असतं. पहिल्या तंतूवर ओंकार असतो, दुसऱ्यावर अग्नी, तिसऱ्यावर नवनाग असतो, चौथ्यावर सोम, पाचव्यावर पितर, सहाव्यावर प्रजापती, सातव्यावर वायू, आठव्यावर सूर्यनारायण आणि नवव्यावर विश्वदेव असे 3 तंतूंचे पीळ असतात. असे 3 तंतूंचे पीळ असलेले एकूण 9 दोर असतात. असे 9 सूत्रीचे तंतू म्हणजे 3 पदर म्हणजे सत्व रज तम हे 3 गुण मिळून 96 आंगुळे म्हणजे जानवे हे 96 बोटे लांब असते. आता हे जानवं तयार करण्याची पद्धत कशी असते तर <clears throat> जानवे हे कापसाच्या तंतूने तयार करतात. 3 सूत्रे एकत्र करून त्याचा एक पदर तयार करतात. असे 3 पदर एकत्र करून त्याचा एक पदर तयार करतात आणि त्या ठिकाणी एक विशिष्ट गाठ मारली जाते, त्याला ब्रह्मगाठ असं म्हणतात. या गाठीबद्दल सांगितलं जातं की ती गाठ कधीही सुटत नाही. तुम्हाला ती गाठ मोडता येईल, तोडता येईल, पण ती सोडवता येत नाही. अशा रीतीने जानव्यात एकूण 9 सूत्रे असतात. सुतावरून स्वर्ग गाठणे ह्या मराठी म्हणीतील सूत म्हणजे हे जानवं आहे. मनुष्य प्राणी वस्त्रहीन जन्माला येतो. आयुष्याच्या सुरुवातीची काही वर्षे तो प्राण्यांप्रमाणे वावरू शकतो, परंतु माणसाकडे संस्कृतीचा वारसा आणि जबाबदारी असते. म्हणून प्रौढत्वाकडे आणि स्वायत्ततेकडे वाटचाल करण्याचे प्रतीक म्हणून उपवस्त्र अर्थात वरून घालायचा कपडा दिला जात असे. उपनयन अर्थात मुंज हा यातलाच एक प्रकार आहे. मुंजीनंतर सदैव उपवस्त्र परिधान करावेच लागते. अंतर्वस्त्राशिवाय तर मुळीच वावरता येत नाही. मुंजीच्या आधीची सगळी पापे माफ असतात असं मानतात. ते त्यासाठीच हा प्रकार फक्त हिंदूतच नव्हे तर पारशी, ज्यू, आफ्रिकेतील मसाई अशा इतर समाजातही असा प्रकार असतो. फक्त त्या ठिकाणी वेगवेगळे विधी आहेत आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा आहेत. तुष्टी अर्थात पारशी धर्म हा वैदिक धर्माच्या जवळचा धर्म आहे. वैदिकात ज्याप्रमाणे उपनयन हा द्वितीय जन्म मानला जातो आणि त्यावेळी बटोला, यज्ञोपवीत आणि मेखला दिली जाते. जरतुष्टी धर्मात नवज्योत अर्थात नवीन जन्म हा विधी असतो, ज्यात बटोला सदरा म्हणजे उपवस्त्र आणि खुष्टी म्हणजे मेखला दिली जाते. ज्यू धर्मात मुलाच्या 13व्या वर्षी त्यावर बार मिस्वा हा संस्कार केला जातो. वडील मुलाला तालीत नामक शाल देतात, जो धार्मिक विधी करताना डोक्या आणि खांद्यावरून घ्यायची असते. या संस्कारानंतर मुलग्याचा पुरुष झाला असं समजलं जातं. प्राचीन रोमन समाजात स्वतंत्र रोमन नागरिकाचा मुलगा 12-13 वर्षाचा झाला की त्याला त्याचा पहिला तोगा नामक लोकरी शाल दिली जात असे.
आपल्या देशातील उष्म हवामान परिस्थितीमुळे आणि यज्ञकुंडाजवळ बसून राहावे लागत असल्याने ते दीर्घकाळ पांघरून ठेवणे कठीण होत असे. मग त्यावर पर्याय म्हणून 3 धाग्याचे प्रतिकात्मक उत्तरीय म्हणून जानवे अर्थात यज्ञोपवीत अस्तित्वात आले. पुढे कालौघात ब्राह्मण जानवे सर्व काळ घालू लागले आणि ते मग पुढे ब्राह्मण जातीचे प्रतीक बनले. जानवे डाव्या खांद्यावर आणि उजव्या हाताखाली लोंबणारे असं घातलं जातं. मात्र याचे कारण असे आहे की ह्या 3 अवयवांचा प्रामुख्याने समावेश असतो. एक हृदय, द्वितीय म्हणजे आपली नाभी आणि तिसरा म्हणजे उजव्या हाताची मूठ. आपले हृदय हे डाव्या बाजूस असून ते जानवे नाभीपर्यंत येत असल्याने त्याची जाणीव हृदय म्हणून श्रद्धा, नाभी म्हणून सामर्थ्य किंवा वीर्य या आध्यात्मिक अर्थाने आपणास ज्ञात राहावी हा हेतू असतो. उजवा हात हा पुरुषार्थाचे एक प्रतीक आहे. याचे प्रमाण अथर्ववेदात आहे. अपवित्र झाल्यानंतर जानवे बदलावे लागते. जानवे धारण केल्याशिवाय अन्न आणि पाणी ग्रहण केले जात नाही. आंघोळीच्या वेळी जानवे खांद्यावरून खाली न येऊ देता हाताने घासून स्वच्छ करावे. ते नेहमी आणि देवकार्याच्या वेळी डाव्या खांद्यावर म्हणजे अपसव्य असावे आणि अन्य वेळी म्हणजे मनुष्य कर्माच्या वेळी निविती म्हणजे माळेसारखे ठेवावे. जानव्यावाचून भोजन केल्यास त्याचे प्रायश्चित्तसुद्धा सांगितले आहे. शौचाला बसताना किंवा लघुशंकेला जाताना हे विधी करण्याच्या वेळी ते उजव्या कानावर ठेवावे. एकाने दुसऱ्याचे जानवे वापरू नये. जानवे तुटले तर ते उदकात टाकून नवे धारण करावे. हिंदू धर्मात कोणताही धार्मिक विधी किंवा शुभकार्य करण्यापूर्वी तुमचं जर मुंज झाली असेल तर जानवं परिधान करणं आवश्यक आहे. कोणत्याही हिंदू व्यक्तीचा विवाह सोहळा जानव्याशिवाय पूर्ण होत नाही. त्याचबरोबर घरात एखाद्याचा जन्म किंवा मृत्यूच्या वेळेस सुतक लागल्यावर जानवं बदललं गेलं पाहिजे. अलीकडेच वृंदावनच्या श्रीमद भागवत मंदिरात शेकडो हिंदू मुलांवर उपनयन संस्कार करण्यात आले. 9 वर्षांपासून या ठिकाणी मोफत संस्कार केले जातात. उपनयन संस्कार हे कधीही केले जातात. मात्र शास्त्रानुसार हे संस्कार करताना ब्राह्मण कुळातील असेल तर 7 वर्षे, क्षत्रिय कुळातील असेल तर 16 वर्षे आणि वैश्य कुळातील मुलगा असेल तर 12 ते 14 वर्षे वयाचा तो असला पाहिजे. उपनयन संस्कारात ब्रह्मचारी आश्रमाची दीक्षा दिली जाते. मुंजीचा संस्कार झाल्यावर बालकाचा दुसरा जन्म झाला असं समजण्यात येते. बालपण संपून ते मूल शिक्षणासाठी तयार होत असते. मातापित्याचा वर्ण कोणताही असला तरी पुढील शिक्षण घेऊन ते बालक स्वतःचा वर्ण प्राप्त करून घेत असते. ते त्याच्या हातात असते. उपनयनानंतर स्वतःसाठी ते मूल शिक्षणाद्वारे प्रयत्नाला सुरुवात करणार असते. याचाच अर्थ त्यावेळी त्याचा दुसरा जन्म होतो.
या संस्काराचे थोडक्यात स्वरूप असं आहे. आचार्य कुमाराला उजव्या बाजू बसवून अग्नीची स्थापना करतात. नंतर होम होतो. होमानंतर मुलास लंगोटी नेसवली जाते. त्यानंतर जानवं घातलं जातं. पुन्हा हवन होतं आणि अग्निसमक्ष कुमाराचा हात धरून त्याच्या तोंडून काही मंत्र म्हणवले जातात. मुलगा गोत्रप्रवर व स्वतःचे नाव सांगून आचार्याच्या चरणास स्पर्श करतो. नंतर आचार्य सावित्री मंत्राचा म्हणजे सविता देवीचा प्रार्थनेचा मंत्राचा व व्रताचा उपदेश करतात. क्षत्रिय व वैश्य कुमारांना या मंत्राऐवजी सविता देवीच्या प्रार्थनेचा दुसरा मंत्रही सांगितला आहे. आचार्य कुमाराच्या हाती कायम धारण करावयाचा पळसाचा किंवा इतर दंड देतो. नंतर काही होम करावयाचे असतात. ते संपल्यानंतर उपनीत कुमाराने लगेच भिक्षा मागायची असते. ही भिक्षा प्रथम मातेकडे मागायची आणि ती माता नसल्यास मातृसदृश्य व्यक्तीकडे ती मागितली जाते. भिक्षा आचार्याच्या स्वाधीन करून त्याच्या अनुमतीमध्ये सेवन करायची असते. एखाद्या मुलाचा उपनयनापूर्वी मृत्यू झाल्यास तो मुंजा होतो, पिंपळावर राहतो असा समज आहे. सनातन धर्मामध्ये 6 वर्षाखालील मुलाचे जर काही कारणास्तव निधन झाले तर त्याला दफन केले जाते. कारण अशी मान्यता आहे की लहान मुलांना त्याच्या शरीराशी मोह नसतो, त्याच्या तीव्र इच्छा नसतात. पण काही वेळेला लहान मुले लवकर समजूतदार होतात आणि त्यांच्या काही इच्छा निर्माण होतात. यामध्ये त्याचे मुंज झाले नसेल आणि त्याची इच्छा पूर्ण झाली नसेल तर त्याचा मृत्यूनंतर त्याचा आत्मा मुंजा या प्रकारात मोडतो. मुंजा प्रकार प्रचंड शक्तिशाली असतो असं म्हटलं जातं. कथा आणि तांत्रिक विधी करणारे साधक सांगतात की मुंजा मंदिरामध्ये जाऊन कोणतेही मंत्र उच्चारू शकतो, त्याच्यामध्ये इतकी शक्ती असते. मुंजापासून सुटका मिळवणे खूप अवघड असते आणि त्याची सुटका मिळवण्यासाठी खूप तांत्रिक विधी करावे लागतात असं म्हटलं जातं. मित्रांनो, मुंजा हा एक म्हणजे मुंज झाल्यानंतर सोडमुंज करण्यापूर्वी जर बटूचं निधन झालं तर त्याला देवत्व प्राप्त होतं असं म्हणतात. त्याचं मंदिर बांधलं जातं. आणि अनेक वेळा जेव्हा एखादं आपल्या घरातलं मूल असेल, एखादं जनावर असेल, ज्यावेळी चुकतं म्हणजे कुठेतरी मिस होतं, ते जिवंत असेल तर त्याला हा जो देव असतो आपल्या ह्याच्यातला, तर त्याला आपण नवस बोलायचं की मी तुला जेवण देईन, पण त्याला परत घरी आण. तो जिवंत असेल तर नक्की घरी येतो असं म्हटलं जातं. आणि त्याला मग ते जेवण म्हणजे ते कावळ्याला दिलं जातं जेवण. असं मित्र हो, हा जानव्याचा आणि मुंजी बंधनाचा हा विधीचं महत्त्व आहे. मित्र हो, याच्यामध्ये काही असे विधी आहेत की म्हणजे मुंज ही आईनं पाहू नये असं म्हटलं जातं. तर त्याच्यामध्ये एक असा विषय असावा की मुंज ही त्यापूर्वी केली जायची, कारण मुंज केल्यानंतर त्याला ब्रह्मचर्य पालन म्हणा किंवा सगळ्या गोष्टीचं त्याला बंधनं यायची की काय करायचं काय करू नये याच्यावर. आणि त्यानंतर मुंज केल्यानंतर त्याला लगेचच गुरु आश्रमी पाठवलं जायचं. त्यावेळेचं तुम्हाला माहिती असेल, त्यावेळची आश्रमासारखी पद्धत होती, आश्रमात जाऊन शिक्षण घ्यायला लागायचं. तर त्या ठिकाणी त्याला शिक्षणासाठी पाठवलं जायचं. हा काळ, पाठवणीचा काळ हा एखाद्या मातेसाठी केवढा कठीण असतो हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे कदाचित हे विधी मातेनं पाहू नयेत असं म्हटलं जात असावं, असा एक अंदाज आहे. कारण उपनयन या शब्दाचा अर्थच असा आहे की गुरुच्या जवळ जाणे. मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की लिहून कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. मला खात्री आहे की आपण कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ पाहिला असेल. एक विधी जो आपण करतो पण त्याबाबत आपल्या मनात खूप शंका असतात, ज्या आपण कधी बोलून दाखवत नाही किंवा त्याबद्दल आपण माहिती करून घेत नाही. तर मला वाटतं हा व्हिडिओ पाहून आपल्या सर्व शंकांचं निरसन झालेलं असेल. तरीही काही आपल्या शंका उरल्या असतील तर कॉमेंट्स बॉक्सखाली नक्की कळवा, त्याचंही निरसन आपण नक्की करू. मित्र, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.